सकाळची आल्हाददायक वेळ, एक उत्साहाचं वातावरण. पावसाळी हवामान झाल्यामुळं कुठेतरी जावं हे सारखं मनामध्ये वाटत होतं. मनामध्ये विचार आला की पंढरपूरजवळील वीस किलोमीटर अंतरावर असलेलं तारापूर, अतिशय सुंदर गाव, छोटंसं गाव. या छोट्याशा गावामध्ये असलेलं ब्रम्हा विष्णू महेशाचं ग- मंदिर हे बघण्यासाठी जाण्याची इच्छा प्रकट झाली. सूरज सरांना बोललो आणि तात्काळ ते तयार झाले आणि आम्ही निघालो. जवळच ब्रम्हा विष्णू महेशाच्या मंदिराच्या जवळच एक सुंदर विठ्ठलाचं मंदिर आहे. अतिशय भग्न अवस्थेमधील हे मंदिर हा बघण्याचा जो आनंद आहे तो अतिशय विलक्षण होता. आजची राईड पंढरपूरपासून जवळजवळ वीस किलोमीटर अंतरावर असलेलं तारापूर. खूप वर्षापासूनची इच्छा होती की तारापूरमध्ये यायचं आहे. येथील ब्रम्हा विष्णू महेश असेल किंवा हे मागं जे बघतोय आपण हे सुंदर पांडुरंगाचं मंदिर, पांडुरंगाशिवाय असलेलं मंदिर हे पण बघायचं होतं. अनेक गोष्टी आहेत. आज वातावरण खूप छान आहे, सकाळपासून मस्त आभाळी वातावरण आहे. छोटासा रस्ता असल्यामुळं ट्रॅफिकचं पण काय प्रॉब्लेम नाही आहे. मित्रांनो, हे जे मंदिर आहे अतिशय पुरातन आहे. आता त्या खोलात काय जात नाही किती वर्षापूर्वीचे वगैरे, पण मी ज्या ठिकाणी बसलो आहे ते पांडुरंगाचं मंदिर आहे. आणि दुर्दैव असं की आतमध्ये पांडुरंगाची मूर्तीच नाही आहे, काय कोणी काढून नेले असेल वगैरे वगैरे. आणि हा जो भाग आहे तो अतिशय पडण्याच्या मार्गावर आलेला आहे. म्हणजे कुठल्याही क्षणी जोरात समजा जरा जरी बारीक भूकंप झाला अथवा जास्त जोरात पाऊस आला तर ह्या मंदिराची नासधूस क्षणामध्ये होऊ शकते. भारतीय पुरातत्व खात्याला नम्र विनंती आहे की आपण जरा ह्याकडे लक्ष द्यावं आणि असा ऐतिहासिक ठेवा जो आहे आपल्या पंढरपूर तालुक्यातील तो जपण्याचा प्रयत्न करावा. निश्चितच मला या ठिकाणी आल्यावर आनंद वाटला. गावकऱ्यांनी अतिशय स्वच्छता व्यवस्थित ठेवली आहे या ठिकाणी. मी अनेक मंदिरामध्ये फिरलो, पण या ठिकाणी मला ती गोष्ट प्रामुख्याने जाणवली की गावकऱ्यांनी मंदिर परिसरामध्ये ठेवलेली स्वच्छता. जेव्हा जेव्हा शक्य होईल पंढरपूरला याल, पांडुरंगाबरोबर याही पांडुरंगा सगळ्यांनी यावं ही नम्र विनंती, जेणेकरून तुम्हाला पर्यटनाचा आनंद मिळेल आणि हे मंदिर जीर्ण जीर्णोद्धार होण्याकरता मदत होईल. धन्यवाद.
आजची राईड निसर्गरम्य वातावरणामध्ये तारापूर येथील ऐतिहासिक पुरातन मंदिर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि ब्रम्हा विष्णू महेश असंही इथे एक मंदिर प्राचीन पुरातन काळातील मंदिर आहे. आम्ही सायकलवरची आजची पन्नास किलोमीटरची राईड आज आम्ही पूर्ण केलेली आहे.